नमस्कार. बीड जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघात उपसा सिंचन क्रमांक 3 मधील पाईपलाईन आणि बोगदा कामांचा शुभारंभ आज पार पडला. या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपस्थित होते. त्याचबरोबर पर्यटन मंत्री पंकजा मुंडे देखील उपस्थित होत्या. मागील अनेक दिवसापासून बीडचं नाव राज्याच्या राजकारणात चर्चेत होतं. त्यामुळे या ठिकाणी नेते मंडळी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात वाद सुरू होता. त्याचवेळी ही सगळी मंडळी एकत्र येणार म्हणून सर्व जनतेचं लक्ष याकडे लागलं होतं. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे मागच्या महिनाभरापासून बीडमध्ये तणावजन्य परिस्थिती आहे. या प्रकरणात मुंडेचे निकटवर्ती आरोपी असल्याचा आरोप धनंजय मुंडे यांच्यावर होतोय. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. त्याचमुळे धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद मिळालं नाही. तसेच पंकजा मुंडे या बीडच्या पालकमंत्री होतील असं वाटत होतं, मात्र त्यांनाही बीडचं पालकमंत्रीपद मिळालं नाही. या कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे बोलताना त्यांनी सांगितलं की मी जेव्हा या जिल्ह्याची पालकमंत्री होते तेव्हा या जिल्ह्यात कोणतीही घटना घडू दिली नाही, कधी जातपात बघून राजकारण केले नाही. याचबरोबर त्यांनी सुरेश धस यांना देखील सुनावलं आहे. त्या म्हणाल्या की मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस केला तेव्हा सुरेश धस निवडून आले. काही दिवसापूर्वी सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांनी मला पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोप केला होता. त्यामुळे आज पंकजा मुंडे यांनी त्यांच्या आरोपाचं खंडन केलं. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.